नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माता शैलपुत्री देवीची आरती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आरतीला सुरुवात करूया.
शैलपुत्री माता माझी बैलावर सवार, माता बैलावर सवार, करती सर्व देवता ग तुझा जय जयकार. शैलपुत्री माता माझी बैलावर सवार, माता बैलावर सवार, करते सर्व देवता ग तुझा जय जयकार. शिवशंकराची तू ग माता प्रिय भवानी, अंबे प्रिय भवानी, काय तुझी महिमा मी वर्णाऊ आणि. शैलपुत्री माता माझी बैलावर सवार, माता बैलावर सवार, करते सर्व देवता ग तुझा जय जयकार. पार्वती माता तुझी तुझी उमा आई, माता तुझी उमा आई, रिद्धी सिद्धी यांचे दान भक्ता लागी देई. भक्तांचा नित्य आई करशी तू उद्धार, आई करशी तू उद्धार, करती सर्व देवता ग तुझा जय जयकार. शैलपुत्री माता माझी बैलावर सवार, माता बैलावर सवार, करते सर्व देवता ग तुझा जय जयकार. सोमवारी शिवा सोबत जोडीने बसली, माता जोडीने बसली, माता पिता समोर असून चिंता ती कसली. तुझी माता देशी आमच्या जीवना आकार, माता जीवना आकार, करती सर्व देवता ग तुझा जय जयकार. शैलपुत्री माता माझी बैलावर सवार, माता बैलावर सवार, करते सर्व देवता ग तुझा जय जयकार. नीरांजन कापुराने आरती केली, माते आरती केली, घटस्थापनेला माता घरी माझ्या आली. टाळ्या वाजून करते माता तुझा जय जयकार, माता तुझा जय जयकार, करती सर्व देवता ग तुझा जय जयकार. शैलपुत्री माता माझी बैलावर सवार, माता बैलावर सवार, करती सर्व देवता ग तुझा जय जयकार. धन्यवाद.